काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde तपासणीसाठी ज्युपिटर रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. मागील काही दिवसांपासून शिंदेंची तब्येत ही बरी नाहीये. पांढऱ्या पेशी कमी जास्त होत असल्यानं eknath shinde यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि आज ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये eknath shinde हे उपचारांसाठी आणि तपासणीसाठी पोहोचलेले आहेत. ज्युपिटरमधील तपासणीनंतर eknath shinde वर्षा निवासस्थानी जाणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे.
तब्येत कशी आहे सर? तब्येत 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 कशी आहे? अरे तुम्हाला लागेल बघा. हे लागेल लागेल सर. तब्येत तब्येत बरी आहे.
त्यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मातोश्रीवरती काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे ज्युपिटर रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांची तब्येत ही काही दिवसांपासून बिघडलेली आहे आणि आज eknath shinde हे ज्युपिटर रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल. निकेश, काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे आज ज्युपिटर रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. काही तपासण्या करणार आहेत आणि त्यानंतर ते वर्षा निवासस्थानी जाणार असल्याची देखील माहिती मिळते आहे.
नक्कीच eknath shinde हे काही वेळापूर्वीच ज्युपिटर रुग्णालयात पोहोचलेले आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली eknath shinde यांच्यावरती उपचार केले जात आहेत. विविध चाचण्या ज्या आहेत त्या केल्या जात आहेत. eknath shinde यांच्या यांचा घसाचा त्रास यांना घशाचा त्रास झाला असून त्यांचा घसा दुखतोय आणि त्याच्याच उपचारासाठी eknath shinde ते आलेले आहेत. तर गेल्या पाच दिवसांपासून eknath shinde यांना थंडी तापाचा देखील त्रास आहे, त्यामुळे त्यांच्या पांढऱ्या पेशी ज्या आहेत त्या कमी जास्त होत आहेत. आणि आत्ताची जर स्थिती पाहिली तर eknath shinde यांच्या पांढऱ्या पेशी ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे देखील त्यांच्यावरती उपचार जे आहेत ते केले जात आहेत. सतत अँटीबायोटिक दिल्याने अशक्तपणा मोठ्या प्रमाणात eknath shinde यांना आहे, त्यामुळे eknath shinde स्वतः ज्युपिटर रुग्णालयात उपचारासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली eknath shinde यांच्यावरती उपचार जे आहेत ते केले जात आहेत आणि हे सर्व उपचार केल्याच्या नंतर विविध चाचण्या पार पडल्याच्या नंतर eknath shinde यांना पुन्हा ज्युपिटर रुग्णालयातनं सोडून देणार आहेत. मात्र डॉक्टरांचा जो काही सल्ला असेल त्यानुसार eknath shinde आता मुंबईची तीन वाजता बैठक आयोजित केलेली आहे, त्या बैठकीला जाण्याची देखील शक्यता आहे. गेल्या पाच दिवसांपासून eknath shinde यांची प्रकृती स्थिर नाहीये, त्यामुळे ते दोन दिवसापासून ठाण्यातलं त्यांचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानीच उपचार घेत होते. अनेक नेते जे असतील, आमदार असतील ते eknath shinde यांच्या निवासस्थानी येऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत होते आणि प्रत्येक आमदार आमदारांना वाटत होतं की eknath shinde यांची प्रकृती लवकरच बरी व्हावी अशी आशा जी आहे ते सर्व व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत होते. कालच आपण जर पाहिलं तर भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी देखील त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ठाण्याचा ठाण्यातल्या निवासस्थानी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यावेळेला देखील एकनाथ शिंदे लवकरच बरे होतील त्यांची विचारपूस केलेली आहे. एकनाथ शिंदे आत्ता जेव्हा निवासस्थानामधून बाहेर निघाले तेव्हा प्रसारमाध्यमांना देखील त्यांनी सांगितलेलं आहे की माझी तब्येत ठीक आहे असं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं असलं तरी घशाचं इन्फेक्शन आणि घशाचं दुखणं यासाठी एकनाथ शिंदे जे आहेत ते उपचारासाठी आलेले आहेत. त्यामुळे आता डॉक्टरांच्या देखरेखीखाली एकनाथ शिंदे यांच्यावरती उपचार सुरू असताना नंतर डॉक्टरांचा त्यांना काय सल्ला आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचप्रमाणे जर तब्येतीत थोडी जरी सुधारणा झाली तर पुन्हा एकनाथ शिंदे आज आयोजित केलेल्या मुंबईच्या बैठकीमध्ये सहभागी होत आहेत का, की डॉक्टरांनी जर सल्ला पुन्हा एकदा आरामाचा दिला तर व्हीसीद्वारे बैठक पार पडते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच निकेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.